नमस्कार मित्रांनो, आज आपण गट ब मुख्य परीक्षेचा पेपर 2 चं विश्लेषण करतोय. आता आहे इतिहास हा विषय आपण घेतलेला आहे. इतिहास या विषयाचं संपूर्ण विश्लेषण केल्याच्या नंतर असं निदर्शनास आलं की एकूण 10 प्रश्न इतिहास या घटकावरती होते आणि त्यापैकी 6 प्रश्न 2 समाज सुधारकावरती, लोकमान्य टिळक आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती, लोकमान्य टिळकावरती 3 प्रश्न साधारणतः आणि महात्मा ज्योतिबा फुलेवरती 3 प्रश्न आणि बाकीचे 4 प्रश्न बाकी इतिहास या घटकावरती होते. जास्तीत जास्त समाज सुधारकावरती भर होता, एकूण 8 प्रश्न समाज सुधारकावरती होते असं आपल्याला म्हणता येईल. बघूयात आता सविस्तर विश्लेषण आपण करतोय. ठीक आहे, आता घेऊयात प्रश्न पहिल्यापासून सुरुवात करूयात. जे काही माझ्याकडे हा डी सेट आहे आणि डी सेट मध्ये पहिला प्रश्न आहे, Pune येथे देशी व्यापार उद्योजक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? हा बघा, हा समाज सुधारकाशी प्रश्न. मी काय म्हटलं की या वर्षीचा पेपरवर समाज सुधारकावरती भरपूर भर होता, तर ती कोणी केली आहे? लोकमान्य टिळकांनी. गणेश वासुदेव जोशी नाहीये, भाऊ महाजन नाहीये, महात्मा ज्योतिबा फुले नाहीये, ते लोकमान्य टिळक हे याचं योग्य उत्तर आहे. कारण का स्वदेशी चळवळीला प्रोत्साहन देण्यासाठी लोकमान्य टिळकांनी देशी व्यापार उद्योजक मंडळाची स्थापना केलेली होती. ठीक आहे, आता पुढे खालील वर्णनावरून व्यक्ती ओळखा. व्यक्ती ओळखायचंय ती कोण व्यक्ती होती ती, बरोबर आहे. तर ते एक महान देशभक्त व विचारक, लेखक आणि तत्ववेत्ता होते, बरोबर. ते डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या फर्ग्युसन कॉलेजची स्थापना त्यांनी केली. लोकमान्य टिळक याच्यापैकी कोण दिसतं का दुसरं? नाही, लोकमान्य टिळकच असणार आहे. त्याच्यानंतर त्यांनी गोहत्या विरुद्ध रक्षण समिती, आखाडा, लाठी क्लबची, बघा लाठी क्लबची महाराष्ट्रात सुरुवात केली. त्यांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे त्यांनी भारतीयांना आदेशाचे पालन करण्यास नकार देणे शिकवले व मार्गदर्शन केले, म्हणजे ब्रिटिशांचं, बरोबर आहे. ते कोण होते व्यक्ती? ती थोर व्यक्ती होती लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळकनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. गोहत्या विरोधी समित्या आणि लोकांना आदेशाचे पालन न करण्यास शिकवणे ही सर्व कार्ये लोकमान्य टिळकाशी संबंधित आहे. म्हणून क, आता क बघा यावेळेसचा पेपर आहे ना, उत्तर आहेत, परंतु हे वेळ कसा वाढवायचा हे आयोगाने इथं हे केलेले आहे. म्हणून पर्याय क्रमांक क जरी असेल इथं कन्फ्युजन करण्यासाठी पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आपल्याला निवडावं लागेल. म्हणजे लेंदी प्रश्नपत्रिका सेट करण्याचा प्रयत्न हा आहे. ठीक आहे, परंतु प्रश्नपत्रिका तसा विचार केला तर सोपी आहे, पण तो वेळ मॅनेजमेंट हे खूप महत्वाचं आहे. प्रॅक्टिस पेपरचे जर सर्व प्रश्नपत्रिकेचं जास्त केलं तर इझिली हे टाइम मॅनेजमेंट होऊ शकलं असतं जास्तीत जास्त. आता पुढचा प्रश्न, 1911 मध्ये न म जोशी यांनी रिकामी जागा या संस्थेची स्थापना केली. तर Hindu Majdoor Panchayat, All India Trade Union, Kamgar Hitavardhak Sabha, Social Service League. हे बघा याच्यावरती प्रश्न येतोच. Social service league.
याची त्यांनी स्थापना केलेली आहे. ठीक आहे, तर काय नारायण मल्हार जोशी यांनी 1911 साली सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केली. याचा उद्देश काय होता? सामाजिक कार्याची आवड निर्माण करणे हा महत्वाचा उद्देश होता. कशाचा? सोशल सर्व्हिस लीगचा. ठीक आहे, पुढे सन 1817-18 या काळात नागपूरच्या कोणत्या राजे साहेबांनी गोंड या आदिवासी जमातीच्या प्रमुखाच्या मदतीने इंग्रजाविरुद्ध लढा दिला होता? तर ते कोण होते? राजे आप्पासाहेब भोसले. ठीक आहे, तर नागपूरचे राजे आप्पासाहेब भोसले यांनी इंग्रजाविरुद्धच्या लढ्यामध्ये गोंड आदिवासी जमातीची मदत त्यांनी घेतलेली होती आणि इंग्रजाविरुद्ध लढा दिलेला होता. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर. ठीक आहे, आता पुढे महात्मा गांधींनी 1937 मध्ये हरिजन या वृत्तपत्रातून एक लेखमालिका प्रकाशित करून शिक्षण योजनेची चर्चा केली. त्या योजनेचे नाव काय? सार्जन योजना, गांधी योजना, वर्धा योजना, करीब अप्पा योजना. तर योग्य उत्तर आहे वर्धा योजना. त्याला काय म्हणायचे? त्याला बघा नई तालीम पण म्हणायचे, नई तालीम, कारण त्यामध्ये काय केलं होतं? व्यवहारिक उपयोगी शिक्षण म्हणजे व्यावसायिक शिक्षणावरती भर दिलेलं होतं किंवा त्याला मूलभूत शिक्षण नाही म्हटलं जातं. ठीक आहे, तर ती कुठली योजना होती? तर ती होती वर्धा योजना. नई तालीम त्याला हिंदीमध्ये म्हणायचे आणि त्यामध्ये मूलभूत शिक्षण म्हणजे व्यावसायिक शिक्षणावरती भर दिला जात असे. बरोबर आहे. आता पुढे म्हणून पर्याय क्रमांक कुठला? 3. आता पुढे हिंदू महासभा काँग्रेसची स्पर्धी नसून काँग्रेसच्या कार्याला पूरक ठरेल व काँग्रेस सदृढ बनवेल यासाठी स्थापन करण्यात आली असे विधान खालीलपैकी कोणी केले? तर हे विधान केलेलं होतं कोणी? तर हे विधान पंडित मदन मोहन मालवीय यांनी हे विधान केलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, 1895 मध्ये मधील Pune येथील काँग्रेसच्या अधिवेशनास सामाजिक परिषदेचे अधिवेशन घेण्यास मंडप जाळून टाकण्याची धमकी खालीलपैकी कोणी दिली? बघा, 1895 मध्ये Pune येथील काँग्रेसच्या अधिवेशनात सामाजिक परिषदेचे अधिवेशन, सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली? कमेंटमध्ये तुम्ही सांगायचंय. तर घेतल्यास मंडप जाळून टाकण्याची धमकी दिली होती आणि त्यानंतर तिथून पुढे अधिवेशन वेगवेगळ्या ठिकाणी झालेलं होतं. तर ते कोण होते? तर आता इथं योग्य उत्तर श्रीधर दाने, परंतु काही ठिकाणी उल्लेख आहे ना लोकमान्य टिळक आहे. हे टिळकचेच सहकारी होते लोकमान्य टिळक, बरोबर आहे.
हे विधान टिळक गटाशी संबंधित आहे, परंतु थेट धमकी कोणी दिली यावर काय मतभेद आहे. अनेक ठिकाणी टिळकाचा उल्लेख येतो. काँग्रेसच्या अधिवेशनाच्या मंडपात सामाजिक परिषद घेण्यास लोकमान्य टिळक आणि त्याच्या अनुयायाचा तीव्र विरोध होता आणि त्यांनी मंडप जाळण्याची धमकी दिलेली होती. थोडक्यात टिळक गटांनी असं म्हटलं तर योग्य ठरेल. इथं श्रीधर दाने हे उत्तर आपल्याला सिलेक्ट करावं लागेल, कारण की ते टिळक गटाचे होते. त्याच्यानंतर शेती व शेतकऱ्याच्या प्रश्नाचे पहिले भाष्यकार म्हणून कोणाला ओळखले जाते? दादाभाई नौरोजी, कृष्णराव भालेकर, वीरा शिंदे, महर्षी वीरा शिंदे, महात्मा ज्योतिबा फुले. तर साहजिकच महात्मा ज्योतिबा फुले यांनीच पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडलेली होती. कारण महात्मा ज्योतिबा फुले तुम्ही जर बघितलं तर त्यांनी बघा शेतकऱ्याचा असूड, गुलामगिरी यासारख्या ग्रंथामधून शेतकऱ्यांच्या शोषणावर आणि त्यांच्या प्रश्नावर सविस्तर भाष्य केले होते. आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं की त्यांनी शेतकऱ्यांचा वेशामध्ये ते कुठेतरी गेले होते, ते कुठे गेले होते ना, कुठल्या परिषदेमध्ये, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता बघा पुढे, माझ्या बैलाचे नाव ब्रिटानिया ठेवले, माझ्या आवडत्या घोड्याचे नाव टर्किश फ्लॅग ठेवले, माझ्या गार्डचे नाव जपान ठेवले, म्हणून मी जपान अगर तुर्की देशाचा पुढारी होणे योग्य होईल का? हे उद्गार मुंबई कायदे मंडळाच्या उमेदवाराच्या संदर्भात 1920 मध्ये कोणी काढले? हा प्रश्न सगळ्यांना येईल असं सांगता येत नाहीये, याला सखोल वाचनची गरज असते आणि टफनेस थोडा असतोच प्रत्येक परीक्षेमध्ये. ठीक आहे, तर याचं योग्य उत्तर आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. हे केव्हा काढलं होतं तर त्याच्या आत्मचरित्रामध्ये उल्लेख आहे बघा. तर त्या महर्षी रामजी शिंदे यांनी 1920 मध्ये मुंबई येथे कायदे मंडळाच्या निवडणुकीच्या संदर्भात हे बोलले होते की जेव्हा त्यांच्यावर टीका झाली की ते ब्राह्मणेतर चळवळीचे नेते कसे असू शकतात, त्यावेळेस त्यांनी हे उद्गार काढलेलं आहे. म्हणून उत्तर काय येईल? महर्षी वीरा शिंदे. म्हणून पर्याय क्रमांक 2. वरचे तर सांगितले का मी? हा, महात्मा ज्योतिबा फुले सांगितलेले. ठीक आहे, इथे पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर शूद्रातिशूद्र हे भारताचे मूळ रहिवासी आहेत हा सिद्धांत कोणी मांडला? खूप सोपा प्रश्न आहे, वन लाईन क्वेश्चन आहे आणि हा सगळ्यांचाच बरोबर आलेला असू शकतो. तर ते कोणी? महात्मा ज्योतिबा फुले, म्हणजे महात्मा फुले. पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे, कारण महात्मा फुले यांनी गुलामगिरी या ग्रंथात हा सिद्धांत मांडला की शूद्र आणि अतिशूद्र हे या देशाचे मूळ रहिवासी असून आर्यच हे बाहेरून आलेले आहेत. शूद्र अतिशूद्र हे इथले मूळ रहिवासी आहेत, हे त्यांनी सिद्धांत मांडलेला आहे. आता इतिहासाचे प्रश्न झालेत, पुढे भूगोल वगैरे वेगवेगळे घटकाचे येतील. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.